नमस्कार मंडळी, जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की महिनोन महिने सुद्धा विसरू नये. वीकेंड आहे तर आज आपण वीकेंड स्पेशल खास रेसिपी बनवतोय. चार कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले, हाताने चुरून पाकळ्या मोकळ्या करायच्या. चार चमचे तेल गरम केले, त्यामध्ये हा चिरलेला कांदा घालून मध्यम आचेवर कांदा छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आज आपण वीकेंड स्पेशल माझ्या खास पद्धतीने अंडा बिर्याणी बनवतोय. एक वेगळी ट्रिक वापरणार आहे, त्याने बिर्याणीची चव अप्रतिम लागते. बहुतेक तुम्ही ही ट्रिक यूट्यूबवर कधी पाहिली सुद्धा नसेल. तर कांदे आपले परतले जात आहेत. सुरुवातीलाच मी एक वाटी बासमती तांदूळ पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवलेला आहे. तीस ते पंचेचाळीस मिनिटं तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. पाच इथे उकडलेली अंडी आहे, साल काढून त्यांना फोर्कच्या मदतीने अशी प्रिक करून घ्यायची आहे. सगळी अंडी प्रिक करून झाली. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसूण पकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घालते. ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहे, कमी तिखटाच्या मिरच्या असेल तर पाच ते सहा घेतल्या तरीही चालेल. पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. आता इथे आपला कांदा परतला जातोय, त्याला सुद्धा मध्ये मध्ये खालीवर करत राहायचं. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलंय, त्यामध्ये ही उकडून प्रिक करून घेतलेली अंडी घालायची, थोडीशी हळद घालायची आहे, सोबतच लाल तिखट घालायचं आणि ही अंडी आपल्याला मध्यम आचेवर सोनेरी डाग पडेपर्यंत परतून घ्यायची आहे. अंडी परतत असताना यामध्ये आपण थोडंसं मीठसुद्धा घालणार आहोत. अंडी अशी परतून घेतली की आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात, कारण आपण यांना असे थोडेसे टोचे मारून घेतले. आणि अंडी अशी परतून घेतली की अंडा बिर्याणीला दम देताना मग ती अंडी तुटत वगैरे नाही. छान असे डाग पडेपर्यंत परतून घेतलेली आहे. ही अंडी आपण एका प्लेटमध्ये वेगळी काढून घ्यायची. बाकीची तयारी झाली. कांदा अजूनसुद्धा परततोच आहे. तांदूळ उकळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाणी घेतलं आहे, त्यामध्ये एक तमालपत्र, दोन ते तीन हिरव्या वेलची, एक काळी मोठी वेलची, एक इंच दालचिनी, चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा थोडं जास्त घालायचं, कारण तांदूळ उकळून आपल्याला काढून घ्यायचं आहे, हे पाणी टाकून दिलं जातं. पाणी गरम होण्यासाठी ठेवूया. सगळी तयारी करेपर्यंत कांदा मस्त असा ब्राऊन झालाय, करपू द्यायचा नाही. गॅस मंद करायचा. यामधनं थोडासा कांदा आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे. साधारण एक कांद्याचा कांदा काढून घ्यायचा. याला असा मोकळा करायचा, म्हणजे गार झाला की कुरकुरीत होतो. आता उरलेल्या कांद्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. एक तमालपत्र, एक इंच दालचिनी, थोडीशी जावित्री आणि दोन हिरव्या वेलची. अर्धा एक मिनटं यांना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची, आलं लसणाचं जे वाटण केलं आहे ते वाटण घालायचं आणि मिनिटभर हे वाटण मंद आचेवरती कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चापणा निघून जातो.
छान परतून झाल्यानंतर यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी घालायची आहे. दोन टोमॅटो मिक्सरला मस्त फिरवून प्युरी करून घेतलेली आहे. एक दोन मिनटं ही प्युरीसुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे मंद आचेवरती, म्हणजे याचा कच्चापणा निघून जातो आणि ग्रेव्ही पटकन तयार होते. टोमॅटो प्युरी परतली जाते तोपर्यंत एका बोलमध्ये आपल्याला चार चमचे ताजं दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. दही घ्यायचं नसेल तर काय करायचं ते पुढे सांगते. यामध्ये काही मसाले घालायचे, पाव चमचा हळद, दीड चमचा धणेपूड आणि त्यानंतर एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, जी फक्त रंगाची आहे, चवीला तिखट नाही. बिर्याणीला तिखटपणासाठी मी हिरवी मिरची वापरली आहे. तुम्ही जर कमी तिखटाची हिरवी मिरची वापरणार असाल तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं चवीला तिखट असणारं लाल तिखटसुद्धा घालू शकतात. त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा बिर्याणी मसाला किंवा मग गरम मसाला पावडर घालायचा आहे आणि सर्व साहित्य आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिश्रण तयार करायचं. आता तुम्हाला दही वापरायचं नसेल तर जेव्हा टोमॅटो प्युरी केली तेव्हा दोन ऐवजी तीन टोमॅटोची प्युरी करायची आणि टोमॅटो प्युरी घातल्यानंतर लगेच मसाले घालायचे. तर इथे आपली टोमॅटो प्युरी दोन मिनटं छान परतून झाली. आता यामध्ये हे दह्याचं मिश्रण घालायचं आहे. दही नसेल घालायचं तर काय करायचं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. दह्याचं मिश्रण घातल्यानंतर गॅस मंद ठेवायचा, सतत मिक्स करत एक दोन मिनटं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे दही फाटत नाही, मसाल्यांचे फ्लेवर व्यवस्थित रिलीज होतात, छान परतलं जातं. एक दोन मिनिटांनंतर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा चिरलेला पुदिना घालायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण अर्धी वाटी पाणी व्यवस्थित घोळवून घेतलेलं आहे, हे पाणी घालायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मीठ आपल्याला ग्रेव्हीसाठी घालायचं आहे, भातासाठी मीठ आपण पाणी उकळताना तिथे घातलेलं आहे, तर मीठ अंदाजाने व्यवस्थित घाला, थोडंसं घाला, टेस्ट करून बघा, कमी वाटलं तर अजून घाला. दोन मिनटं ग्रेव्ही उकळून घेऊया मंद आचेवर. एक दोन मिनटं ग्रेव्ही मस्त उकळून घेतलेली आहे, जास्त शिजवण्याची वगैरे गरज नाही. गॅस बंद करायचा. आता जी अंडी आपण परतली होती त्यातलं एक अंडं मी असं बारीकसर चिरून घेतलेलं आहे. एक किंवा दोन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिरून घेऊ शकता. त्यामध्ये एक तीन चार चमचे ही तयार ग्रेव्ही घालून एकजीव करायचं आणि ही जी अंड्याचं आपण मिश्रण तयार केलं हे आपण बिर्याणीचे थर लावताना वापरणार आहोत. ग्रेव्हीचा गॅस बंद करून ठेवायचा थोडा वेळ. इथे आपलं तांदूळ उकळण्यासाठी पाणी उकळलेलं आहे. यातले जे खडे मसाले ते चाळणीच्या मदतीने काढून घ्यायचे, म्हणजे बिर्याणी खाताना दाताखाली येत नाही आणि खूप स्ट्रॉंग मसाल्यांचा फ्लेवर होत नाही. हवा तितका फ्लेवर पाण्यामध्ये उतरलेला आहे. यामध्ये थोडीशी चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालायची. हा तांदूळ मी एक वाटी तांदूळ पंचेचाळीस मिनिटं पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतला आहे. लॉंग ग्रेन बासमती आहे. पाणी निथळून उकळत्या पाण्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ घालायचा.
तांदूळ घालताना पाणी छान उकळत असावं आणि गॅस मोठा ठेवायचा. आता खडे मसाल्यांमुळे पाण्याचा रंग पिवळसर झालाय, तांदळाचा रंगसुद्धा पिवळसर होऊ नये म्हणून यामध्ये एक टीस्पून व्हिनेगर घालायचं किंवा मग एक लिंबाचा रस घालू शकतात, म्हणजे पाण्याचा पिवळापणा निघून जातो, तांदूळ मस्त पांढरा शुभ्र होतो आणि सळसळीत मोकळा होतो शिजल्यानंतर. आता मोठ्या आचेवर एक सहा ते सात मिनिटं दणदणून हा तांदूळ उकळून घ्यायचा आहे. एक नव्वद टक्के इतका आपल्याला शिजवायचा आहे. इथे मी एक वाटी तांदूळ आणि पाच अंडी घेतली आहे. या प्रमाणामध्ये दोन जणांना बिर्याणी पोटभर पुरते. आता तुमचा तांदूळ जास्त असेल तर एक दोन मिनिटं तुम्हाला तांदूळ शिजण्यासाठी एक्स्ट्रासुद्धा लागू शकतो. सात मिनिटांनंतर असं दाबून पाहायचं, लगेच तांदळाचे तुकडे होत आहेत. तांदूळ एक पंच्याऐंशी ते नव्वद टक्के शिजलाय. मॅश होईल इतपत शिजवायचा नाही, कारण हा याच्या हीटमध्ये सुद्धा शिजत राहतो आणि याला आपल्याला दमसुद्धा द्यायचा आहे. तर एक नव्वद टक्के तांदूळ शिजल्यानंतर चाळणीवर पाणी निथळून घ्यायचं आहे. हा तांदूळ काढून घेतला. आता निथळण्यासाठी दोन मिनिटं बाजूला ठेवूया. परत आपण ग्रेव्हीची कढई गॅसवर ठेवली. ग्रेव्ही आपली गॅस बंद केला होता, थोडी गार झाली त्यामुळे दाटसर झाली आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे इतकं पाणी घालायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. फक्त एक लगेच एक दीड मिनिटामध्ये येते. थोडीशी उकळी आली, आता गॅस बंद करा किंवा अगदी कमी करा. त्यामध्ये ही तयार करून घेतलेली अंडी घालायची आहे, जी आपण परतून घेतली आहे, तळाला सेट करायची. त्यावर अर्ध्या भाताचा लेअर लावायचा आहे आणि शेजारच्या गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवायचा आहे. तर अर्ध्या भाताचा व्यवस्थित आपण थर दिलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण जे अंड्याचं मिश्रण तयार केलं होतं, अंडी चिरून त्यामध्ये आपण ग्रेव्ही मिक्स केली होती, त्याचा थर द्यायचा. या पद्धतीने अंडा बिर्याणी केली तर बरोबर अंडा बिर्याणी खाताना अंडा बिर्याणी खातोय असा छान फ्लेवर येतो. नुसतीच अंडी ठेवून दिली तर तितकी मजा येत नाही, पण एकदा या पद्धतीने अंडा बिर्याणी करून पहा, प्रत्येक घासामध्ये परफेक्ट असा अंडा बिर्याणी खातोय असा स्वाद येतो आणि बिर्याणी चवीला खूप छान लागते. तो मसाल्याचा थर दिल्यानंतर त्यावर थोडासा तळलेला कांदा जो आपण सुरुवातीला काढला होता, थोडासा चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालायची. उरलेल्या भाताचा थर द्यायचा या पद्धतीने व्यवस्थित हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. यानंतर परत वरतून आपल्याला थोडासा तळलेला कांदा, चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालायची. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी थोडासा पिवळा कलर पाण्यामध्ये घोळवून ठेवला आहे, तो कुठे कुठे घालायचा आहे म्हणजे बिर्याणी मस्त पिवळसर, थोडीशी पांढरी आणि लालसर अशी दिसते. तुम्हाला दुधात केशर मिक्स करून घालायचं असेल ते घातलं तरीही चालेल, पण इथे मी पाण्यातच कलर घातलेला आहे. आता बिर्याणीला दम द्यायचा आहे तर यावर एक फॉईल पेपर लावायचं, घट्ट झाकण ठेवायचं आणि गरज वाटल्यास वरतून वजनसुद्धा ठेवायचं. फॉईल पेपर ठेवायचा नसेल तर झाकण लावल्यानंतर कडेने तुम्ही कणिक लावू शकता. सुरुवातीला आपण तवा गरम करायला ठेवला होता, त्या तव्यावर आता हे बिर्याणीचं भांडं ठेवून मंद आचेवरती पंधरा मिनिटं या बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर पंधरा मिनिटं बिर्याणीला दम देऊन घेते.
इथे एक पंधरा मिनटं झाले, बिर्याणीला मस्त दणदणून दम दिलाय. गॅस बंद करून दहा मिनटं हिला अशीच झाकून ठेवायची, त्यानंतर सर्व करूया. गॅस बंद करून झाला, दहा मिनटं बिर्याणी तशीच ठेवली. आता बिर्याणी उघडून पाहूया. झाकण उघडताच खूप मस्त सुगंध येतोय. आहा, काय जबरदस्त बिर्याणी तयार झाली आहे. तांदूळ मस्त फुललाय, एकूण एक दाणा मोकळा सळसळीत आहे. मसाल्यांचा आणि अंड्याचा मस्त घमघमाट पसरलाय. बिर्याणी सर्व करूया. मस्त दमदमीत अंडा बिर्याणी तयार झाली. या प्रमाणात दोन जणांना परफेक्ट पुरते. जास्त प्रमाणात करायची असेल तर याच्या दुप्पट तिप्पट तुम्ही प्रमाण करू शकतात. अगदी प्रमाणबद्ध आणि अचूक रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अंडा बिर्याणी एकदा नक्की ट्राय करून पहा. मध्ये जो आपण अंडा आणि मसाल्यांचा थर दिला ना, त्यामुळे हिची चव द्विगुणित होते. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि chicken biryani, व्हेज दम बिर्याणीच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की बघा. परत भेटते अशाच एक दमदमीत छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.